काल एकूणच हाय व्होल्टेज ड्रामा झाला, आपण व्यथित झाला, कार्यकर्त्यांसमोर आपण मन मोकळं केलेलं आहे, काय?
मला वाटतं कालच्या विषयावर मी पडदा टाकायचा निर्णय घेतलेला आहे, कारण की जे घडलं त्याच्यावर आत्ता बोलण्याचं काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. जे घडलेलं आहे आता आता पुढं कशा पद्धतीनं जावं याच्या चर्चा मी महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांशी त्या ठिकाणी करणार आहे. परवा आमचं ठरलं होतं इंडिया आघाडीची बैठक म्हणून आज सगळे इंडिया आघाडीचे घटक पक्ष आम्ही एकत्रित केले होते, कारण की लोकसभेमध्ये इंडिया आघाडी म्हणून प्रचंड ताकदीने सगळे राबले होते आणि या विधानसभेला सुद्धा सगळ्यांनी मदत करावी अशा पद्धतीची आता बैठक झालेली आहे आणि पुढची दिशा आम्ही आज संध्याकाळपर्यंत निश्चित करू.
संजय राऊत म्हणतात की कोल्हापूरची उत्तरची जागा मी वारंवार मागितली होती, ती आम्हाला देण्यात आलेली नाही, सोडलेली नाही, तर त्या संदर्भात काय?
नाही, मला वाटतं आता मला कुठलीही कॉन्ट्रोवर्सी करायची नाही आहे. आता झालं एवढं भरपूर आहे, आता पुढं जाणं, कारण की शेवटी आता काय की सगळ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या सगळ्यांच्या समोर आहेत. आता त्याच्यावर चर्चा मी करणं, मी बोलणं संयुक्तिक नाही आहे. मला वाटते आता पुढची दिशा मी शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा महाविकास इंडिया आघाडीचे, ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज रात्रीपर्यंत आमची भूमिका उत्तरमधील स्पष्ट होईल. छत्रपती शाहू महाराजांशी देखील मी काल गारगोटीतून येताना चर्चा केलेली आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन जो निर्णय होईल तो आम्ही सगळे मिळून घेऊ.
इनसाइड स्टोरी काय आहे?
नाही, मी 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 वैयक्तिक या विषयावर टीका टिप्पणी कुठलीही करणार नाही. काल माझं जे स्टेटमेंट होतं तेच आहे. त्यानंतर परत मी काल संध्याकाळी जे बोललेलं आहे की याच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी किंवा कुठलीही माझ्याकडून शब्द त्या ठिकाणी येणार नाही. आम्ही सगळे मिळून, ठीक आहे, झाले, घटना घडलेली आहे, आता आता त्याच्यावर बोलून आणि नवीन वाद निर्माण मी करणार नाही आहे. मला आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्याबद्दल आदरच आहे. गादीचा सन्मान ठेवणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका राहिलेली आहे आणि पुढं सुद्धा राहणार.
उद्धव ठाकरे
महायुतीला एकाकी झुंज देत असताना
उद्धव ठाकरे थोड्या वेळात येत आहेत कोल्हापूर.
नाही, आम्ही आता एअरपोर्टला स्वागताला, मी उद्धव साहेबांच्या स्वागतालाच एअरपोर्टला निघालेलो आहे. तिथून अंबाबाई मंदिरचं दर्शन करून आम्ही आदमापूरला के.पी. पाटलांची सभा करून उजळाईवाडीला उद्धव साहेबांचं एक मार्गदर्शन थोडक्यात सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि तिथं जिल्ह्यातले सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय उद्धव साहेबांना भेटणार.
महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातल्या काही जागांमध्ये बंडखोरी महाविकास आघाडीमध्ये
नाही, आम्ही काल काल मी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, काल राहुल पाटलांच्या सभेत सुद्धा या माघारी घ्याव्यात हा प्रयत्न होता. सुदैवानं शिरोळमध्ये वंचितची माघार त्या ठिकाणी झाली. उत्तर मतदारसंघामध्ये देखील वंचितच्या उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. दक्षिणमध्ये सुद्धा वंचितची उमेदवारी मागे घेतलेली आहे. हे महाविकास आघाडीच्या दृष्टीनं आम्हाला फायदेशीर ठरलेलं आहे. काही ठिकाणी चंदगडमध्ये आम्ही प्रयत्न केला, तिथं आम्हाला थोडं यश आलं आणि एका उमेदवाराबाबतीत आलं नाही, परंतु जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही माघारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
महायुतीला एकाकी झुंज देत असताना एकाकी झुंज देत असताना आपल्याच लोकांनी मागं ओढण्याचा प्रयत्न
नाही, तसं मी आज मी म्हणलं तसं मी कुणावरही वक्तव्य करणार नाही, कुणावरही टीका टिप्पणी मी करणार नाही. मला आता पुढचे 15 दिवस सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, त्यामुळे काल काय घडलं त्याच्यावर पुन्हा चर्चा न करता सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं ही माझी जबाबदारी असणार.
देवेंद्र फडणवीस आज येणार आहेत कोल्हापूरमध्ये. त्यांनी काल असं म्हटलं की कोल्हापूर उत्तरमधून पंजा गायब झाला, ही सुरुवात झाली.
नाही, मला वाटते आता महाराष्ट्रातली जनता महायुतीला गायब करेल 20 तारखेला मतदान झाल्यावर त्यांना लक्षात येईल. महाराष्ट्रातली जनता छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला मालवणमधला अवमान हे विसरणार नाहीत. बदलापूरमध्ये एका लहान मुलीवर झालेल्या अत्याचारात कुणी पाठीशी घातलं हे विसरणार नाहीत. पुण्यामध्ये एका तरुणाला उडवलं गेलं तेही महाराष्ट्रातली जनता विसरणार नाही. शेतकऱ्यांचा जो काय या ठिकाणी सन्मान राखलेला नाही हे विसरणार नाहीत. आणि त्याचं उत्तर मला वाटतं त्यांनी आमच्यावर बोलण्यापेक्षा ते गायब होतील 20 तारखेला हे जनता या महाराष्ट्रातली दाखवून देईल.
स्वतःच्या राजकारणात
स्पष्टता येईल, कारण नाना पटोलेंनी कालच स्पष्ट केलेलं आहे की आम्ही पाठिंबा देऊ.
नाही, मी आज सगळ्यांशी बोलतो, सगळ्यांशी बोलून आदरणीय शाहू महाराजांशी चर्चा करून आज संध्याकाळपर्यंत मी निर्णय घेतो.
स्वतःच्या राजकारणासाठी आपण छत्रपती घराण्याचा वापर करत असं महाडिक म्हणतायत.
नाही, मला वाटतं नाही, महाडिकांनी काय बोलावं हा त्यांचा विषय आहे. मग लोकसभेला त्यांनी का उलटा प्रचार केला? संजय मंडलिक साहेब ज्यावेळी आदरणीय महाराजांच्यावर बोलले त्यावेळी त्यांना त्यांनी काय बोलले का? आणि मला वाटतं ठीक आहे, हे राजकारण आता होणार, एक दिवस त्या ठिकाणी होणार, परंतु शेवटी हे मागं टाकून पुढं जाणं हे माझं ध्येय असणार आहे.